तर आपण आपली जी Dominar 400 होती ती गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वी आपण विकली आहे. आपण त्याच्या बदल्यात नवीन पण गाडी घेतलेली आहे.
म्हणजे होत एखाद्या वस्तूसोबत आपण खूप टाइम घालवलेला असतो, त्याला खूप जपलेलं असतं ना, मग तिला
एवढ्या इझिली नाही आपल्यापेक्षा दूर करतात, पण कधी कधी आपल्याला प्रॅक्टिकली पण विचार करावा लागतो. इमोशनला थोडं साईडला ठेवून आहे ना, आपल्याला आपल्या पुढच्या प्लॅनिंगसाठी थोडेसे डिसिजन असे घ्यावे लागतात की जे आपल्या फायदेशीर आहे. असं नाही की माझ्या फायद्याची गोष्ट झाली ना, खूप फायद्याची गोष्ट.
नमस्कार मित्रांनो, मी दिनेश जाधव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय FityaAtreeवरती. तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेलवरनं थोडीशी आयडिया आली असेल तर या व्हिडिओमध्ये मी काय सांगणार आहे. तर आपण आपली जी Dominar 400 होती ती गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वी आपण विकली आहे आणि सेल करण्याचं रिझन पण आहे त्याच्यात बरंचसं. आणि आपण त्याच्या बदल्यात नवीन पण गाडी घेतलेली आहे, तर ती पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आपण कुठली गाडी घेतली, त्याचा पण थोडाफार तुम्हाला रिव्ह्यू देईनच मी कुठली गाडी घेतली, का घेतली, तर त्या गाडीबद्दल सगळे डिटेल्स मी सांगेन. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच तर आपण हिरोची एक्स्ट्रीम 125R ही आपण घेतली, परचेस केली. चला याच्यावर एक छोटीशी राईड पण मारूया आणि बाकी तुम्हाला डिटेल्स मी गाडी चालवताना सांगेन ही गाडीबद्दल का घेतली आणि आपण ही Dominar का विकली, हे आपण एक छोटी राईड मारून येऊ, त्या राईडमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स सांगतो.
तर मित्रांनो, एक छोटीशी राईड पण मारून येऊया आणि गाडीचा परफॉर्मन्स कसा आहे तुम्हाला कळून जाईल. व्ह्यू कसा येते मस्तपैकी कॅमेऱ्यामध्ये गाडी चालवताना फील कशी येते ना ते पण कळेल. आता रिसेंटली मी मिररला एक मोबाईल माउंट पण लावला, मला दुसरा लावायचा आहे, पण सध्या मी हा तात्पुरता लावला कारण की हा सुजयचा होता, तर घरी पडून होता, ते मी बाईकला दुसरं लावलं, त्यामुळे सध्यापुरता दे मला, मी नंतर लावणार आहे. जेव्हा आपल्याला आपली एक्सट्रीम पण मॉडिफाय करायची तर त्या टायमिंगला मग हे पण चेंज करेल, तोपर्यंत हा यूज होऊन जाईल. चलो, 125 cc गाडी, बट पॉवर चांगली आहे, असं वाटत नाही की कमी CC वाली बाईक आहे, फील येत नाही चालवायला. या गाडीत पण फील आहे. आपण आता जाऊया JNPT रोडच्या हायवेला, तर त्या साईडला जरा बरोबर गेलेला, रोड पण चांगला आहे, जरा व्ह्यू पण चांगला आहे, कारण की आता वातावरण जरा क्लिअर आहे, आभाळ वगैरे नाही आहे, मग त्यामुळे व्ह्यू पण चांगला येईल.
मित्रांनो, जेव्हा मी Dominar सेल केली ना, तर त्यानंतर बरेच रिएक्शन्स असे आले की का सेल केली, एवढी चांगली का बाईक आहे की तुला सूट पण करते, प्लस चांगली मॉडिफाय पण केलतीस तू, तर मग काय एवढी चांगली का बाईक तू सेल केली? तर त्याच्या मागे पण बरेचसे रिझन्स आहेत सेल करण्यासाठी. आणि माझं मेन रिझन तर असं होतं ना गाडीचं सेल करण्याचं, बाईकचा मी थर्ड ओनर होतो, कारण की 2022ला ती गाडी घेतली होती, 22 नाही सॉरी 21ला गाडी घेतली होती, लॉकडाऊनमध्येच घेतली होती मी. आणि ती पण आमच्या एका मित्राकडून घेतली, त्यांनी जस्ट घेतली आणि त्याच्या 1-2 महिन्यातच आम्ही त्याच्याकडून ती परत परचेस केली, त्यामुळे थर्ड ओनर लगेच झालं होतं. आणि प्लस मला वाटतं तिचे 90,000 किलोमीटर ऑलमोस्ट झालते, ऑलमोस्ट सॉरी झालेच होते. मला वाटतं मी जेव्हा सेल केली तेव्हा 92,000 होती. मी 40-45 हजार तर आरामात 3 वर्षात चालू होती त्या बाईकला. आणि कसं त्याच्यावर बरेचसे कामं पण झालेले आहेत. मी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या नाही व्हिडिओमध्ये काय काय कामं झाली आहेत, पण मोठी मोठी कामं झालेली आहेत त्या गाडीची. प्लस दुसरं रिझन असं होतं ना, सध्या तर माझं शॉप सॉरी सेंटर आणि घर हे दोनच गोष्टी चालू होतं. असं घरावरनं सेंटरला जा, सेंटरवरनं घरी. आम्ही जास्त ट्रॅव्हलिंग करत होतो ना, कुठेच काय जात होतो, त्याच्यामुळे माझं सगळ्यात जास्त फोकस असायचं कामावर. मला बाईक आणि मी मोस्टली चालतच फिरायचो. आणि झालं असं की मग ती गाडी सिटीमध्ये जास्त यूज व्हायला लागली, तर त्याचा मेंटेनन्स लवकर, आता 5,000 किलोमीटर मला 3 महिन्याच्या आत पण होऊन जायचं, मेंटेनन्स यायला लागलेलं भरपूर. आणि आता त्याचा क्लच प्लेटचा पण इश्यू यायला लागला होता. तर मी विचार केला हिच्यावर सारखं सारखं खर्च करण्यापेक्षा, आणि आपल्याला सिटी यूज जास्त आहे, तर मला तर सिटी यूजसाठी एक चांगली बाईक घ्यायची होती जी आपल्याला परवडेल आणि जी आपण समजा लॉंगसाठी पण वापरू शकतो, लॉंग राईडसाठी पण वापरू शकतो. हां, तर मला माझा प्लॅन होता एक छोटी बाईक घ्यायची आणि नंतर अजून एक चांगली सीसी, चांगल्या सीसीवाली 400 सीसीपर्यंत एक बाईक घ्यायची. सध्या तर मग ही घेतली, तर पुढचा प्लॅनिंग तर अजून तर केला नाही, पण ही बाईक घेण्याचा पण रिझन आहे. आणि मी जेव्हा बाईक बघत होतो ना, मला 125 200 सीसीमध्ये बाईक घ्यायची होती. आता घरी मग सगळ्यांचा विचार बघितले कोणाला कशी पाहिजे काय. आता दादा वगैरे पप्पा वगैरे TVSची स्पोर्ट्स वगैरे बोलत होती, जी I think 110 हा सीसी होती, 110 सीसीची होती. ॲव्हरेज तिचं 70च्या 70-75 भेटायचं, पण ती मला एवढी पसंत पडत नव्हत्या, कारण की मला एक थोडासा स्पोर्टी लुक पण पाहिजे होता, ती जी आपण ते बाहेर पण ट्रॅव्हल करू शकतो, त्याच्यावर थोडी लॉंग राईड पण मारू शकतो, जेवढ आपल्याकडे दुसरी बाईक चांगली येत नाही तोपर्यंत. तर मी तशा बाईक शोधलं. मला एक TVSची रेडर पण ठीक वाटली, पण तिचा इश्यू होता ती माझ्या हाईट 6 फीटच्या वर आहे, तर मला ती कम्फर्टेबलच नव्हती वाटत. आणि फक्त ॲव्हरेज तिचं होता चांगला, नाही असं नाही, पण इश्यू असा होता की ती ABS नाही आहे. तर ही बाईक आहे, मला या बाईकचं एक पटलं, थोडी स्पोर्टी लुक, थोडी नाही चांगली स्पोर्टी लुक येईल आहे. सिंगल चॅनल ABS आहे, त्यामुळे ही जवळ गाडी माझ्या मनात बस. ही गाडी पहिले तर मला वाटतं मी गाडी बघितली माझ्या भावाकडे, चुलत भावाकडे, ही त्यांनी घेतली होती. तर मला ही बाईक मनात बसलेली. मला वाटतं TVS Raider नंतर माझा प्लॅन झाला, कारण की त्या टायमिंगला दादाला पण ऑफिसला जायला यायला लागायची गाडीसारखी, तर त्याला पण थोडी त्याची हाईट कमी, त्याला ती परफेक्ट झाली असती. पण मी विचार केला, थोडं थांबलो, त्याचे कम्पॅरिझन बघितले, ॲव्हरेज बघायला गेलं तर सेम येत आहे, 50च्या पुढेच भेटते दोन्ही गाडीचं पण. तर मी विचार केला की जर आपल्याला, आणि जी हाईट चांगली आहे, हाईट चांगली असल्यामुळे ही मला पण थोडी कम्फर्टेबल आहे म्हणजे चालवायला. जेव्हा आता मला वाटतं घेतल्यापासून हिचं बरंच रनिंग झालेलं आहे. आणि हां, तुम्हाला एक ते पण सांगतो की ही का परवडते मला, कारण की कसं Dominar मी सिटीमध्ये चालवतो, विचार करा माझं महिन्यात 2 सर्व्हिसिंग झाल्या, म्हणजे जी 500वाली आपण पहिली सर्व्हिस करतो बाईक घेतल्यानंतर, ती माझी महिन्यात कंप्लीट झाली. मग विचार करा माझं रनिंग किती होतं, माझ्या म्हणजे फॅमिलीमध्ये सगळ्यांना जेवढं काम आहे, तर माझ्या भावाला झालं, दोघं तिघं भावांना जेवढं लागते गाडी, मग विचार करा किती गाडी फिरत असेल. मग ती जर आपण त्या कामासाठी Dominar एवढी रनिंग करतो, ती एक तर सर्व्हिसिंग लवकर येते, पेट्रोल खूप जात आहे, आणि त्यामुळे आपल्याला ती गाडी थोडीशी महाग पण पडू शकते, मेंटेनन्स कॉस्ट वाढते, मग मेंटेनन्सला पण मग खर्च वाढणार आहे, मग त्याच्यामुळे मग ही बाईक त्या हिशोबाने मला परवडली. आता मी टिपणपासून लेफ्ट मारलाय, अजून जरा पुढे जाऊया, थोडं अजून पुढे गेलं एक आपला जो कसबाचा रोड राहतो तिथं पण मस्त आपल्याला पाहायला भेटेल गाडी, मग तिथं आपण जरा खेचूया गाडीला. मला Dominar विकायच्या आधी ना खूप वेळा गडबड झाली, म्हणजे विकू ना विकू, म्हणजे मी स्वतःच आहे ना 3 ते 4 वेळा प्लॅन कॅन्सल केलता, कारण की होत एखाद्या वस्तूसोबत आपण खूप टाइम घालवलेला असतो, त्याला खूप जपलेलं असतं ना, मग तिला एवढ्या इझिली नाही आपल्यापेक्षा दूर करता येत. मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत होता की मनात ना असं वाटत आहे नको सेल करायला, नको सेल करायला, पण कधी कधी आपल्याला प्रॅक्टिकली पण विचार करायला लागतो, इमोशनला थोडं साईडला ठेवून आहे ना आपल्याला आपल्या पुढच्या प्लॅनिंगसाठी थोडेसे डिसिजन असे घ्यावे लागतात की जे आपल्या फायदेशीर आहे. असं नाही की माझ्या फायद्याची गोष्ट झाली ना, खूप फायद्याची गोष्ट झाली. जर त्या टायमाला जर इमोशनली विचार करत बसलो, यार मी या गाडीला एवढं जपलंय, हे केलं ते केलं, तर आता मला खूप खर्च बघावा लागला असता खूपच. ना 125 सीसीच्या सेगमेंटच्या जेवढ्या गाड्या आहेत ना त्यात ही बेस्ट गाडी होती त्या टायमिंगला. आणखी आता बऱ्याचशा गाड्या यायला लागल्यात आता कॉम्पिटिशनच्या हिशोबाने. तर चला आपण आता इथनं खेचूया आपल्या बाईकला.
97, 8, 100. बस, 108 ला आपण टच करून आलोय. जास्त नको याला खेचण्यासाठी, आता नवीनच आहे, <laughs> जास्त पण नसतो, त्याला असं फोर्स करण्याची गरज नाहीये. माझा तर विचार चाललाय गाडीचा ना एकदम मायलेजचं आहे ना टेस्टिंग करावी आपण, की एकदा त्याचं आपल्याला किती ॲव्हरेज पडतं ना आपल्या गाडीचंच, ते आपल्याला कळून जाईल. आणि कसं होतं, काही गोष्टी आहेत ना आपल्या चालवण्यावर डिपेंड आहेत. आपल्या गाडीचा मायलेज आपलं सगळं आपल्या चालवण्यावर आहे. आपण तिला मेंटेन कसं करतोय, तिची सर्व्हिसिंग आपण टाइम टू टाइम करतोय का नाही. मग त्यामुळे आणि काय जणांना थोडा रश चालवायची सवय आहे, काही जणांना एक नॉर्मल स्पीड पकडूनच चालवायची सवय आहे. तर प्रत्येकाला वेगवेगळे मायलेज भेटणार. त्याच्यामुळे ना आपण एखादी कन्सिडर केलेलं मायलेज नाही आपण गृहीत पकडू शकत. म्हणून आपल्याला आपल्या गाडीचं मायलेज काढायचं आहे ना, तर आपल्याला स्वतःची जी आपली ड्रायव्हिंगची स्किल आहे ना त्याच्यावरूनच आपल्याला कळणार आहे की आपल्या गाडीची मायलेज आपल्याला किती भेटते. कारण की प्रत्येकाची स्किल वेगवेगळी बाईक चालवायची, आणि त्यामुळे प्रत्येकाला ना गाडीचं मायलेज त्याच्या बाईक वेगवेगळं देणार आहे. समजा एखाद्याला 60 देते तर मला 65 पण देऊ शकते, जर एखाद्याला 70 देते तर मला 60च्या आत पण देईल. कारण की समजा मी रश चालवतो, नुसती गाडी पळवत असतो नुसती, तर मला डेफिनेटली ॲव्हरेज कमीच भेटणार. मला Dominar जेवढी बटणं भेटत नव्हते ना त्यापेक्षा जास्त बटणं ह्याच्यातच आहेत. कारण की आता हजार्ड लाईट तर इनबिल्ट दिली आहे. मला तर Dominar विचार करता की त्यात बाहेरनं टाकायची मशीन त्याची, पण बरं यामध्ये तर इनबिल्ट आहे. मला याला तर चांगली मॉडिफाय करायचा विचार आहे याच बाईकला. आता मी विचार करतोय याचे सामान एक तर मोस्टली तर कुठे भेटत नाहीत, ऑनलाईन जर चेक करतो तर ऑनलाईन भेटलं तर ऑनलाईन मागून घेणार आहे. या बाईकला पण आपल्याला एकदम चांगलं मॉडिफाय, क्लीन आणि सुंदर अशी दिसणार आहे ना मॉडिफाय करायची. तुम्ही बघता आपल्या लेफ्ट साईडला नवी मुंबई एअरपोर्ट ऑलमोस्ट सगळं बनतच आलंय, तर कधी चालू होतं ते माहित नाही.
मित्रांनो, आपण गाडीबद्दल तर ऑल ओव्हर सगळं बोललो. कसं आहे, काय गाडीमध्ये जेवढे चांगले पॉईंट्स असतात ते थोडेसे निगेटिव्ह पॉईंट पण असतात. असं नाही की सगळ्या गाडीमध्ये सगळंच परफेक्ट असतं असं नाही, काही ना काही कुठल्या ना गोष्टीची कमी असते. तर मला तर माझ्या म्हणजे पॉईंट ऑफ व्ह्यूने या गाडीमध्ये थोडंसं गिअर शिफ्टिंगला थोडासा इश्यू येतो, म्हणजे थोडा हार्ड वाटतो. आणि बाकी तर मला असं दुसरं काही एवढं जाणवलं नाही आतापर्यंत तरी. जर असं जाणवत जातंय या गोष्ट बाईकमध्ये थोडं काय अजून कमी आहे, म्हणजे 125 सीसीच्या सेगमेंटच्या हिशोबाने, तर ते आपण पुढे तर बोलतच राहू पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये. पण सध्या तर मला आहे ना हा एकच पॉईंट असा वाटतो की जिथे थोडासा हा मला खटकतोय, कारण की कसं थोडं शिफ्टिंग चांगलं असलं पाहिजे तो गिअरचं, आणि तेच मला थोडंसं अनकम्फर्टेबल होतं, कारण की थोडासा हेवीनेस वाटतो गिअर शिफ्ट करताना. आता तर मोठ्या गाड्यांमध्ये थोडासा असतो, ज्या मोठ्या सीसीच्या गाड्या आहेत थोडाफार असतो. तर त्या मला वाटतं Dominarमध्ये असं मला जाणवायला तसंच जाणवतो. जेव्हा मी सर्व्हिसिंग करून आलो तेव्हा नॉर्मली स्मूथ झालता, परत तसंच व्हायला थोडा हार्ड वाटायला लागलाय, तर काय हरकत नाही.
तर मित्रांनो, मी आता सेंटरमध्ये आलो, कारण की सेंटरमध्ये थोडंसं काम पण होतं. तर मी म्हणलं आता राईड संपलं होतं, घरी जाणं परत येण्यापेक्षा तर डायरेक्ट आपण सेंटरवर जाऊ. तर मग सेंटरवर आलो आणि तर या व्हिडिओमध्ये ऑलमोस्ट आपण सगळं कव्हरअप केलं की आपले Dominar का सेल केली, प्लस आपल्या नवीन गाडीचा रिव्ह्यू, तर त्याचं घेण्याचं रिझन पण काय होतं ते पण मी तुम्हाला ऑलमोस्ट सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी घेतो आता तुमचा निरोप. भेटूया पुन्हा असा नवीन अनुभव घेऊन. तोपर्यंत स्वतःवर काम करत राहा, आतून बदलायची आणि बाहेरून जगायची. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.